हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हां, कुठून बोलताय?
बीड जिल्हा.
अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
नाही हो.
बरं, बरं. काय अनुभव आला?
<laughs> अनुभव आता बरेच आले, त्यात परत दुःख बी चालूच आहे.
अच्छा. चालूच असतं हे संसार आहे हा.
हा.
म्हणजे काय झालं? कसल्या बाबतीत आला अनुभव?
म्हणजे
कोणाकडनं सेवा घेतली होती?
सेवा तर आता घेतली, म्हणजे 2 महिने झाले, म्हणजे नोव्हेंबर मध्ये.
हं. कोणाकडनं?
प्रदीप दादाकडनं.
अच्छा. हां, हां.
हम्म. पण अगोदर नाही का दत्त महाराजांचा आपला मंत्र एक बोलायचे मी.
हां, हां, हां. कोणता मंत्र ताई?
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अच्छा. हां, हां, हां.
हा, हे वर्षभर चालू होतं.
हां, मग काय प्रॉब्लेम होता तुम्हाला मग?
प्रॉब्लेम नाही, असंच आपल्या मनात, म्हणजे मी अगोदर म्हणजे हे खायचे ना आपलं,
काय?
म्हणजे माळ बीळ घातलेली नव्हती.
अच्छा. हां, नॉन-व्हेज खायच्या.
हा हा.
हां, हां. हां.
त्याच्यामुळं म्हणजे करू का नको, परत मन माझं बदललं आणि मी सुरू केलं.
अच्छा, अरे वाह!
हा.
मग पूर्ण बंद झालं का आता?
हा, पूर्ण बंद.
अरे वाह! घरात पण नाही आणत?
घरात मिस्टर करतात, पण बाहेर, घरात नाही.
अरे वाह!
हा.
छान, छान. हां, हां.
हम्म. आणि मग ते दत्ताची सेवा करत होते.
मोठा अनुभव आला. हं.
त्याच्यानंतर असंच म्हणजे तारक मंत्र, म्हणजे वर्षभर दत्तांचं केलं, नंतर तारक मंत्र दिसायला लागला युट्यूबवर.
अच्छा. हां, हां.
हा. तर मला म्हणजे त्याचाच वेड लागलं, मग मी ते पाठ केला, तेच म्हणायचे सारखं रात्र असं.
अरे वाह! <chuckles> किती छान, किती छान ताई.
हा. हा, आणि नंतर मग तसं म्हणता नंतर 6 महिने मी तारक मंत्रच म्हणायची.
हं, हं.
त्याच्यानंतर 1 वर्ष 6 महिने झालं, नंतर मग आम्ही असं करता करता घर बांधायचाच निर्णय घेतला डायरेक्ट.
हं. बापरे! हां, हां.
हा.
हां.
आणि नंतर मग घर बांधायचा निर्णय घेतला, तर घर चालू केलं.
हां.
घर पण निर्विघ्न एकदम पार पडलं आमचं, म्हणजे कशाचीच कमतरता नाही आली.
अरे वाह! किती छान.
हा.
मस्तच, मस्तच ताई.
त्या हा, आणि ते करता मग अनुभव ऐकायचे परत तुमचे सगळं, म्हणजे ते एक वेडच लागलं, अनुभव तारक मंत्र.
हं. <chuckles> हं.
हा. आणि त्याच्यानंतर 11 माळी जप 11 वेळा तारक मंत्र चालू केला मनानेच माझ्या मी.
अच्छा. हां, हां.
हा. मग खूप आवड निर्माण झाली त्यात. मग त्याच्यानंतर घर झालं, ते झालं सगळं.
हं. हां. आणि मुलं केवढे आहेत ताई?
आणि नंतर आ
मुलं केवढे आहेत तुमचे?
दोन मुली, एक मुलगा आहे.
केवढे आहेत ते?
मुलगी 11वीला आहे.
अरे वाह!
हा, जेईचे तास लावलेले तिला क्लास.
अरे वाह! म्हणजे मुलं चांगले शिकतायत. ही स्वामींची कृपा आहे ताई.
हा, आणि मुलगी दुसरी मुलगी सहावीला आहे, मुलगा पाचवीला आहे. माझे तीन सिजर आहेत ताई.
बापरे!
हा.
पण ताई तुमचे दिवस खूप छान येतील बघा पुढे.
हा, चांगले दिवस छान आहेत हो ताई. आता पण स्वामींनी दिले चांगलेच आहेत.
हां.
पण थोडस मीच आजारी पडते, बाकी काय नाही.
नाही, नाही. होईल ते पण तारक मंत्राचं तीर्थ घ्यायचं ताई.
हा.
हां. मी शेअर करते हां ताई.
हा. नाही ताई, थोडं थांबा ना.
हां, बोला, बोला. <chuckles>
हा. <laughs> आणि नंतर आम्ही घर झालं, सगळं झालं, मग नंतर सेवा घेतली म्हणजे त्याच्यानंतर घराच्या नंतर आम्ही जागा घेतली पुण्याला.
अरे बापरे! हां.
हा, आणि त्याच्या म्हणजे पार्टनरशिप मध्येच आहे ना, दोन तीन जण येतं.
अच्छा, अच्छा. हां.
तर बांधकाम पण चालू केलंय.
अरे वाह!
हा. आणि म्हणजे असं स्वामीनी इतकं म्हणजे लय दिलं, न मागता लय दिलं, साधी सरळ सेवा करीत करीत असं.
बघा. <chuckles>
हा. कसं झालं काय, एवढं घर झालं, जागा झाली, बांधकाम पण चालू आहे आता, ते पण स्वामीच्या कृपेने होईल.
हां.
हा. आणि तर फक्त थोडी तब्येतच माझी बरी नाही राहत आणि नोव्हेंबरला दादाकडनं सेवा घेतली, सेवा जमेल तशी चालू आहे माझी.
हं. छानच छान. अच्छा, अच्छा. हां, हां.
मला काय होतं, पोट दुखतं कधी, मळमळ होतं, चक्कर पण येते, मणक्याचं सांगितलं बघा डॉक्टरनी.
अच्छा. हां.
हा, पाठीमाग मानेच्या.
अच्छा.
हा, आणि हे एवढंच माझं म्हणजे स्वामींना आता.
नाही, नाही. म्हणजे तीर्थ घेत जा ताई.
हा, तीर्थ चालू आहे.
तीर्थमध्ये आणि भक्तीमध्ये खूप ताकद आहे ताई.
हा, तीर्थ घेते मी. पण अशक्य शक्य करतील स्वामी ना, तसं करावं मला आता.
हां. खरंच करतील. हो, तसंच होईल ताई.
हा.
पुढचा अनुभव छान शेअर करा बघा.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. मी शेअर करते हां.
श्री स्वामी समर्थ ताई. हम्म.